मे महिन्यातल्या एका रणरणत्या दुपारी सोलापूरला पोहोचलेली अदिती मनातल्या उलटसुलट विचारांच्या आवर्तात भिरभिरत तिच्या मुक्कामाच्या ठिकाणी निघालेली होती. इथून पुढं.
ओ मॅडम, आलं बघा पार्क चौक. तुम्हाला कुठं सोडायचं म्हणलं?
रिक्षावाल्याच्या प्रश्नानं भानावर आलेल्या अदितीनं पत्ता सांगायला सुरुवात केली. यशोधन बंगला. तिनं पत्ता पुरता वाचायच्या आतच तो म्हणाला,
महादेव पाटलांचा ना? चालतंय.
तिच्या होकार नकाराची वाट न पाहता रस्त्यावरच्या खड्ड्यांमधून रिक्षा दणादण आदळत त्यानं एक तीव्र वळण घेतलं. रिक्षाच्या गचक्यांनी हैराण झालेल्या अदितीला त्याच्या चालतंय या शब्दानं अधिकच चिडचिडल्यासारखं झालं. दोनच मिनिटात रिक्षा एका बैठ्या बंगल्यासमोर उभी होती. बंगल्याचं जुनं लोखंडी फाटक काळजीपूर्वक उघडूनही किंचित कुरकुरलंच. आतून प्रश्न आला,
कोण?
मी अदिती.
या.
असं म्हणत एक प्रसन्न चेहरा दाराच्या चौकटीत उगवला. सामान उचलून ती फाटकातून आत येतेय तेवढ्यात एक बाई लगबगीनं पुढं आली, हातात भाकरीचा तुकडा आणि तांब्याभर पाणी घेऊन. अदितीच्या पावलांवर तिनं तांब्यातलं पाणी ओतलं. भगभगणाऱ्या तळपायांना गार पाण्याचा स्पर्श होताच अदिती सुखावली. त्या बाईनं भाकर तुकडा तिच्यावरून ओवाळून बाजूच्या दगडावर ठेवून दिला. अदितीच्या ओंजळीत पाणी दिलं आणि चेहऱ्यावरून फिरवायला सांगितलं. हसऱ्या उत्सुक नजरेनं ती अदितीला न्याहाळत राहिली. मग तिचं सामान उचललं आणि तुरू तुरू आत गेली सुद्धा. तिच्या मागोमाग अदिती निघाली. फाटकापासून पोर्चपर्यंतची ती पंधरा वीस फुटांची फरसबंद पाऊलवाट नीट रेखलेली होती. दोन्ही बाजूंच्या फुलझाडांच्या वाफ्यांनी नटलेली. बंगल्याच्या पूर्वेला नारळाची झाडं ओळीनं चौऱ्या ढाळत उभी होती. पश्चिमेला फाटकाच्या डावीकडं पारिजात बकुळ स्वागताला सज्ज होते. त्या पलीकडं आंबा आणि चिकूचा गर्द विस्तार. तो छोटेखानी बंगला या झाडांच्या पसाऱ्यात पार बुडाला होता. तुळशी वृंदावनासमोर धुम्मस करून गुळगुळीत बनवलेल्या जमिनीवर गोपद्मासह रांगोळी काढलेली होती. मोठी, सुबक, दाक्षिणात्य पद्धतीची. घराची कळा अंगण सांगतं हे आजीचं वाक्य मनाशी घोळवत अदिती पायऱ्यांशी पोचली. पोरवयात शाळेला मोठी सुट्टी मिळाली की ती सांगलीतल्या आजीकडं पळायची. प्रत्येक वेळी आजी तिला नवनवीन गोष्टी शिकवायची. एका सुट्टीत ठिपक्यांची रांगोळी कशी काढावी हे शिकवताना दारापुढच्या रांगोळीवरून पूर्वीचे लोक त्या घरातल्या गृहिणीच्या स्वभावाचा, तिच्या संसाराचा अंदाज कसा बांधत हे आजीनं तिला सांगितलं होतं.
अदिती, अगं छोटी का असेना पण रेखीव रांगोळी काढावी. असंय बघ, घरावर, संसारावर, घरातल्या माणसांवर, पोराबाळांवर बाईचं मनापासून प्रेम असेल, संसाराशी ती एकरूप झालेली असेल, मनानं तृप्त प्रसन्न असेल तर तिच्या हातून रांगोळी सुरेखच उमटेल की नाही? या उलट प्रपंचातून ती मनापासून रमलेली नसेल तर ते केवळ उरकायचं म्हणून उरकायचं असं काम होतं. त्याचं प्रतिबिंब रांगोळीत दिसतंच. संपूर्ण मे महिनाभर रोज तुळशीपुढची रांगोळी तिनं अदितीलाच काढायला लावली. ती समोर बसलेली असायची सूचना देत. अगं ठिपके एकसारख्या आकाराचे काढायचे ग. अगं ठिपक्यांमधलं अंतर एकसारखं हवं ग अदिती. अगं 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 बघ बघ, तुझ्या ओळी तिरक्या चालल्यात. अहं, रेघ अशी मध्ये तुटता कामा नये ग. एका ठिपक्यापासून दुसऱ्यापर्यंत एकसारखी रांगोळी पडली तरच रेघ ठसठशीत दिसते. कुठं पुसट कुठं जाडी अशी रेषा विद्रूप दिसते अदिती. आजीच्या मार्गदर्शनात किती तऱ्हांच्या रांगोळ्या शिकली होती अदिती त्या सुट्टीत. चार ठिपके चार ओळींपासून ते पंचवीस ठिपके पंचवीस ओळींच्या कमळाच्या गालीच्यापर्यंत. आजी रंगही नजाकतीनं भरायची. रंगसंगतीचं ज्ञान तिला उपजतच असावं. रांगोळी पुरी व्हायची तेव्हा वाटायचं छोटा गालीचाच अंथरलाय जणू. इतकी सुबक, मुलायम, परिपूर्ण, बिलकुल आजीसारखीच. आजीच्या त्या रांगोळ्या एका छोट्या वहीत उतरवूनही ठेवल्या होत्या अदितीनं, आपल्या घरी गेल्यावर दारापुढं रेखण्याकरता. पण नंतरच्या वावटळीत ती वही कुठं हरवली कुणास ठाऊक. रांगोळी निरखणाऱ्या अदितीला पाहताना दाराच्या चौकटीतला तो प्रसन्न चेहरा अधिकच हसरा झाला. या, मीच गिरिजा आणि ही मंगला मदतीला असते, येतच राहते. त्यांच्या आवाजानं वर्तमानात परतलेली अदिती चपला काढून हॉलमध्ये आली. तेवढ्या अवधीत सामान हॉलमध्ये ठेवून मंगला तिच्याकरता सरबत घेऊन आली होती. अदिती तिच्याकडं पाहून कृतज्ञ हसली. थंडगार सरबताच्या पहिल्याच घोटानं जीवाची तलखी थोडी कमी झाली. आराम खुर्चीत विसावलेल्या प्रसन्न चेहऱ्याच्या गिरिजाताईंकडं पाहताना ती काहीशी आश्वस्तही झाली.
किती शांत आणि समजूतदार वाटतात या. देखणा नाही म्हणता येणार, पण चेहरा सुलक्षणी आहे. दरदरीत नाक, काळेभोर डोळे, भुवया जाडसरच आहेत आणि जाडच म्हणता येतील असे ओठ. करड्या केसांचा केवढा भरघोस आंबाडा आहे यांच्या मानेवर. कपाळावर मोठं कुंकू शोभतं यांना. खड्यांची चमकी उजवीकडे म्हणजे दाक्षिणात्य आहेत. स्थूल नाही आहेत, पण भक्कम आहे अंगकाठी. आणि या मोरपिशी इरकली साडीचा आमसुली पदर डोक्यावरून घेतल्यामुळं केवढ्या भारदस्त वाटतायत या. साठी निश्चित ओलांडलेली असावी, पण तब्येत राखून येत. सरबत घेता घेता अदिती गिरिजाताईंचं निरीक्षण करत होती. बंगला तर पाहता क्षणी तिला आवडला होता. पहिल्या नजरेतच मनात प्रतिक्रिया उमटली, आतिथ्यशील घर. मुख्य रस्त्यापासून थोडंसं आत छोट्याशा गल्लीत असल्यामुळं वर्दळ तिथे कमी होती. शांत परिसर होता. त्या गल्लीत दुतर्फा छोट्या बंगल्यांचीच रांग होती. पेईंग गेस्ट हवेत ही पेपरमधली जाहिरात वाचून ती गिरिजाताईंशी फोनवरून बोलली होती. त्यांच्याकडून घराची, तिथल्या वास्तव्यात पाळायच्या नियमांची थोडीफार माहिती तिला मिळाली. फोनवरच्या त्या पाच दहा मिनिटांच्या संवादातून फारसे आडाखे बांधता आले नाहीत तरी गिरिजाताईंच्या आश्वासक आवाजातून त्यांच्याविषयी विश्वास वाटला होता. अनोळखी गावात तसंही कुठंतरी राहायचंच. ठीक वाटलं तर वास्तव्य वाढवूया, नाहीतर दुसरं घर शोधता येईल, असा विचार करून प्रत्यक्षात घर न पाहताही केवळ फोटोंवरूनच तिनं तीन महिन्यांचं भाडं आगाऊ भरून आपली जागा निश्चित केली होती. हॉल चांगला प्रशस्त होता. भिंतीशी काटकोनात मांडलेले दोन दिवाण, त्यावर परीट घडीच्या बेडशीट्स, मिळत्या जुळत्या रंगसंगतीचे दोन लोड आणि उषा, समोर मोठा टीपॉय, एक आराम खुर्ची जिच्यात गिरिजाताई बसल्या होत्या. फिकट निळ्या रंगाच्या भिंतीवर लावलेला फ्लॅट स्क्रीनचा टीव्ही, त्याच्या वरच्या बाजूला रुबाबदार पुरुषाचा भला मोठा फोटो, सोनेरी फ्रेमचा, हार घातलेला. सरबताचा रिकामा पेला मंगलाकडं सोपवून गिरिजाताईंकडं पाहत ती म्हणाली, माहेरवाशिणीसारखं स्वागत केलं माझं गिरिजाताई. अ, चालेल ना मी गिरिजाताई म्हटलं तर?
चालतंय की. तुम्ही आता इथंच राहणार, आपण एका कुटुंबातल्यासारखं.
मग मला अहो जाओ नका ना करू, नुसतं अदिती म्हणा.
चालतंय.
या चालतंयची तिला आता मौज वाटायला लागली. म्हणाली, ही इथली बोलण्याची पद्धत आहे का हो? समोरच्याचं बोलणं समजलं पटलं की म्हणायचं चालतंय. तुमच्या तोंडून ऐकताना मात्र छान लागतंय हं कानाला.
असं म्हणतेस? मंगला, अगं यांचं सामान खोलीत नेऊन ठेव. नाणी पण दाखवून दे ग.
जा बाई अदिती, तू हातपाय धुवून घे, मग मिळूनच जीव.
चालतंय, अदिती म्हणाली आणि दोघीही हसल्या. ती मंगला पाठोपाठ निघाली. हॉलच्या उजव्या बाजूला लांब रुंद स्वयंपाकघर होतं. तिथंच नक्षीकाम केलेल्या जाळीदार लाकडी पार्टिशन आड छोटंसं देवघर, किंचित अंधारलेलं, अधिकच गारवा असलेलं. चकचकीत पितळी समईच्या सौम्य प्रकाशात वीतभर उंचीच्या देवमूर्ती लकाकत होत्या. अष्टगंध आणि फुलांचा दरवळ त्या प्रसन्नतेत भर घालत होता. न कळत अदितीचे हात जुळले. तुझं काही समजतच नाही अदी. अंधश्रद्ध देवभोळी म्हणावीस तर तशीही नाहीस, पण मंदिर दिसलं रे दिसलं की हात जुळतात तुझे. एकदा सह्याद्रीतल्या कुठल्याशा भटकंतीत छोटं ओबडधोबड मंदिर दिसलं होतं. दिव्याच्या ढणढणत्या प्रकाशात उजळून निघालेल्या देवीच्या रौद्र रूपापुढं ती नतमस्तक झाली. मनोभावे नमस्कार करून वळली तेव्हा आपली मिश्किल नजर तिच्यावर रोखून उभा विराज तिला म्हणाला होता. ती उत्तरली होती, राज, अरे हात जुळतात ते देवत्वाच्या दिव्यत्वाच्या प्रचितीमुळं. सगळ्याच मंदिरांमध्ये नाही मनापासून नमस्कार घडत. कधी एखाद्या भव्य नावाजलेल्या मंदिरातूनही निर्लेप मनानं बाहेर पडते, तर कधी असं एखादं छोटंसं दुर्लक्षित मंदिरही भारून टाकतं. अरे परिसरातली प्रसन्नता, शांतता, तृप्ती, गांभीर्य यांचं गारूड असतं ते. हात न कळत जुळतात रे. कधी मंदिरातल्या घंटेच्या नादानं खुळावते, तर कधी आरतीचे सूर आकर्षित करतात. कृत्रिम डामडौल नसलेल्या दगडाच्या थंड काळोख्या गाभाऱ्यात केवळ समईच्या मंदप्रकाशात उजळून निघालेली देवाची मूर्ती पाहिली की मस्तक उन्नत राहतच नाही, आपोआप झुकतं. मनातली सगळी खळबळ तिथं विसर्जित होते. असीम शांतीचा अनुभव येतो. <laughs> जसा तुला घनगर्द जंगलातल्या किंवा उंचच उंच पहाडावरच्या भ्रमंतीत येतो ना, तसा. आपापल्या अनुभूतीचाच भाग नाही का हा? तिच्या डोक्यावर टपली मारत आता चलतेस असं म्हणताना तोही विचारमग्न भासला होता. अदितीला स्तब्ध उभी पाहून मंगला पुढं होत म्हणाली, ताई चलताव ना? नाही म्हणजे तुमची खोली दाखवते. अदिती तिच्या मागून निघाली. छोटा पॅसेज ओलांडल्यावर आजूबाजूला दोन बेडरूम्स होत्या. त्यातली एक अदिती आणि तिच्या रूम पार्टनरकरता सुसज्ज करण्यात आली होती. इथलं माझं वास्तव्य सुखाचं हो अशी मनोमन प्रार्थना करत तिनं खोलीत पाऊल टाकलं. तिची आजी नेहमी म्हणायची, वास्तूत नेहमी चांगलेच विचार मनात आणावेत. वास्तू तथास्तू म्हणत असते बेटा.
आजीकडून असं काही ऐकताना तिला वाटायचं, बी पॉझिटिव्ह हा आजच्या मॅनेजमेंट गुरूंचा मोलाचा सल्ला जुन्या पिढीकडून कसा सहजी मिळायचा नाही. तिनं खोलीत सभोवार नजर फिरवली. खोली मोठी आणि हवेशीर होती. उत्तम राखलेलं मोजकंच सागवानी फर्निचर. समोरासमोरच्या भिंतीशी दोन लाकडी पलंग, त्यांना जोडून भिंतीशी वॉर्ड्रोब्स आणि मध्यभागी एक ड्रेसिंग टेबल पूर्णाकृती आरशासह. वॉर्ड्रोब्सना जोडलेली घडीची छोटी टेबलं लेखन वाचनाकरता. त्याखेरीजही दोन मोठे टेबल्स होते समोरच्या भिंतीशी, त्याला जोडून सरळ पाठीच्या खुर्च्या. खोलीत वावरायला मोकळी जागा मिळेल अशा बेतानं त्यांची रचना केलेली. खोलीला समोरासमोर दोन दरवाजे. एक दार घराच्या आतल्या पॅसेजमध्ये उघडणारं, जिथून ती आत्ता खोलीत आली होती. दुसरं बाहेर गॅलरीत घेऊन जाणारं. अदिती त्या दारातून बाहेर डोकावली. गॅलरीही ऐसपैस होती. तिथं समोरासमोर दोन वेताच्या आरामदायी खुर्च्या, मधोमध एक वेताचाच गोल टिपॉय. गॅलरीच्या दोन्ही बाजूंनी जाईजुईंच्या वेली भिंतीवरून सरसरत वरपर्यंत गेलेल्या. कुंपणाशी तगर जास्वंद, तिथून पसरलेला मोगऱ्याचा ताटवा, पांढऱ्या शुभ्र टपोऱ्या कळ्यांनी लगडलेला. पुढं अबोली, पिवळी जांभळी कोरांटी, गुलबक्षी, तळाशी जागा मिळेल तिथे पसरलेला चिनी गुलाब. कितीतरी रंगबिरंगी फुलांची झुडपं होती. तिकडे पाहात ती बाल्कनीत रेंगाळली. बाहेर एवढी धग असताना तिथं मात्र पंख्याशिवाय देखील बरं वाटत होतं. ताई, मी म्हणते सामान लावून टाकू का तुमचं? मंगलाचा प्रश्न कानावर पडताच ती आत आली. खिडकीजवळच्या पलंगावर बसत म्हणाली, राहू दे, मी लावेन नंतर. ही इकडची कॉट मी घेतली तर चालेल ना? अहो चालतंय की. ती दुसरी पाहुणी पुढल्या आयतवारी येणार आहे. फोन आलता हो त्यांचा, कालच आलता. तुम्ही पहिले आला हो तेव्हा तुम्हीच ठरवा. बरं, हातपाय धुवून येताव ना, म्हणजे मी जेवायला वाढते. हो आलेच, अदिती उत्तरली. येताव करताव लावून टाकू. मंगलाच्या या शब्दप्रयोगांची अदितीला मजा वाटली. इथल्या मराठीला वेगळा नाद आहे. ही माणसं साधं काही बोलतानाही किती चढ्या आवाजात बोलतात. स्टेशन आल्यावरचा डब्यातला कलकलाट, रेल्वेच्या कोचमधून उतरताना मागच्या प्रवाशाचं गुरकावणं, रिक्षावाल्यांची उर्मट देहबोली, हा सगळा प्रकार नीट समजून घ्यायला हवा. सीमेवरचा प्रांत असल्यामुळं भाषेवर परिणाम होणं समजू शकतं. तेलुगू कन्नड भाषेचा प्रभाव जाणवतोच आहे. पण मोठं शहर असूनही बोलण्या वागण्यात हा रांगडेपणा कशामुळं? इथं आपल्याला काम करायचं तर इथल्या लोकांना समजून घ्यायला हवं. ती मनाशी खूणगाठ बांधत होती.
अदिती डायनिंग टेबलाशी येईतो मंगलानं पानं मांडली होती. गिरिजाताई तिथल्याच खुर्चीत बसून तिला सूचना देत होत्या. त्यांच्या समोरच्या खुर्चीत अदिती बसली. भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर, आमटी आणि ताकाचा ग्लास. घरगुती साधं जेवण, पण चविष्ट. चव आहे हं मंगलाच्या हाताला. की अपूर्वाच्या हातचं खाऊन कंटाळलेल्या जिभेला हा बदल बरा वाटतोय कोणास ठाऊक. कदाचित राज म्हणतो तसं प्रेम नावाच्या हातच्या घटकामुळं पदार्थांची चव वाढलेली असावी. मंगलाला दाद देत अदिती मनापासून जेवत होती. जेवण झाल्यावर लगेच आपल्या खोलीत जाणं बरं दिसेल की थांबावं थोडा वेळ, या दुविधेत ती असताना ते जाणल्यासारखं गिरिजाताई म्हणाल्या,
जा, पड जा जरा, थकली असशील. संध्याकाळी पाच साडेपाच वाजता चहा घेतो आम्ही, त्यावेळेला हाक मारेल तुला मंगला. चहा चालतो ना तुला, का कॉफी?
नाही, चहाच घेते मी. कॉफीशी निगडीत उसळू पाहणाऱ्या राजच्या आठवणी दाबत ती चटकन म्हणाली. त्या क्षणी तिच्या हेही लक्षात आलं की राजशिवाय अन्य कुणासह कॉफी घेण्याची कल्पनाही करवत नाहीये तिला.
चालतंय.
असं म्हणत गिरिजाताई हॉलमधल्या त्यांच्या आराम खुर्चीकडे वळल्या आणि मंगलानं पुढं केलेल्या वाटीतली चिमूटभर बडीशेप चघळत अदिती तिच्या रूममध्ये आली. कॉटवर विसावताना स्वतःशीच पुटपुटली, वाह, नव्या इनिंगची सुरुवात तर झकास झाली आहे. आगाज ये है तो अंजाम भी सही होगा. चला, अदितीच्या नव्या इनिंगची सुरुवात झकास झालेली बघून माझा जीव भांड्यात पडलाय. अदितीला वाटतंय तसं आगाज ये है तो अंजाम भी सही होगा. तुम्हाला काय वाटतं कळवा. आणि आजचा भाग कसा वाटला तेही सांगा. आवडला असल्यास लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास करा ना. एक तर ते चकटफू आहे आणि दुसरं म्हणजे इथं या मैत्र चॅनलवर विविध विषयांवरची माहिती रंजक पद्धतीनं देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मग आमच्या प्रयत्नांना तुमची दिलखुलास दाद देणार ना? ते म्हणतात ना, जन्माला आलेल्या प्रत्येक बालकाच्या आवळलेल्या मुठीत एक टाळी लपलेली असते. अहो, तुमच्या मुठीतही एक टाळी आमच्याकरता असेलच ना. मग पोचू दे ती दाद आमच्यापर्यंत कमेंट्समधून, सबस्क्रिप्शनमधून, लाईक्समधून, शेअरिंगमधून. थांबूया. अदिती विराजच्या प्रेम कहाणी डोकावण्याकरता मात्र शनिवारी रात्री नऊ वाजता भेटायचं आहे आपल्याला याच ठिकाणी, म्हणजे आपल्या या मैत्र यूट्यूब चॅनलवर. तोवर मस्त रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.